सभापती महोदया माननीय राज्यपालांचं अभिभाषण पूर्णपणे वाचलं खरं म्हणजे राज्यपालांचं अभिभाषण हे भावी कालखंडामध्ये या राज्याची दिशा दाखवणार अभिभाषणच हवं अशी अपेक्षा आहे फक्त पूर्ण अभिभाषणामध्ये पुढच्या कालखंडामध्ये सरकार काय करणार आहे याच्याऐवजी वी तीन महिन्यामध्ये आम्ही काय केलं याच्यावरच मर्यादित हे अभिभाषण राहिलेलं आहे राज्यपालांचं अभिभाषण हे सर्वंकष असलं पाहिजे राज्यामधल्या सर्व बाबींच्या संदर्भामध्ये छोटा तरी उल्लेख या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये असला पाहिजे तो अनेक विषय वगळून हे राज्यपालांचं अभिभाषण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय अध्यक्ष महोदय राज्यभरामधलं जर चित्र पाहिलं तर आता शहरीकरणाकडे आपण अधिकाऱ्यांवर ओठा भाव वाढतो आहे ग्रामीण भाग ओसाड होत चाललेला आहे शेती मोठ्या प्रमाणावर आज अलीकडच्या कालखंडामध्ये नुकसान येत आहे असं आजचं चित्र आहे आणि मग अध्यक्ष महोदय राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये सुरुवातीला जे सुरुवात केली या ठिकाणामध्ये तर स्मारकांच्या संदर्भामध्ये किंवा आम्ही या छत्रपती शिवराय असतील अहिल्यादेवी होळकर असतील यांच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांचा उचित अशा स्वरूपाचा गौरव करू या संदर्भात म्हटलेलं आहे पण अध्यक्ष महोदय दे। गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सातत्यानं मागणी करत आहोत की महारा मुंबईमधल्या अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवरायाचं स्मारक केव्हा पूर्ण होणार आहे वर्षानुवर्षे या ठिकाणी छत्रपती शिवरायाच्या स्मारकाचा उल्लेख केला वर्षानुवर्षापासून आपण छत्रपती शिवरायाचं नाव घेत राजकारण केलं अलीकडच्या कालखंडामध्ये निवडणुकींच्याही कालखंडामध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये छत्रस्वती शिवरायांच्या शिवसृष्टी निर्माण करू अशा स्वरूपाचं सांगितलं पण जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते ज्याचं भूमिपूजन झालं त्या छत्रपती शिवरायांच्या अरबी समुद्रामधल्या स्मारकाचं काय झालं किंवा काय करणार आहेत हे तरी आम्हाला या सभागृहामध्ये समजलं पाहिजे गेल्या पंधरा वर्षापासून हा प्रकल्प अशा स्वरूपाचा पेंडिंग आहे मग पूर्णतरी करावा किंवा रद्द तरी करावा काय जे असेल धोरणसारखाचं ते या ठिकाणी आम्हाला समजलं पाहिजे अध्यक्ष महोदय आहे आज शेतकरी अडचणीमध्ये आहे परंतु या ठिकाणी शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये हा त्रोटक बाबींचा उल्लेख ह्याच्यामध्ये केलेला आहे आज शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये कापूस उत्पादक अडचणी येत आहे कापसाला भाव नाही मागच्या दहा वर्षापूर्वी जो कापसाला भाव होता तोच आज भाव आहे साडेसात हजार सात हजाराच्यावर कापूस काप बाजारामध्ये विकला जात नाही इतर रक्कम ती कापसाला उत्पादनाला शेती उत्पादनासाठी लागणाऱ्या साऱ्या किमती उत्पादनाच्यासाठी लागणाऱ्या साऱ्या वस्तूंच्या किमती वाढल्या परंतु शेतीमालाचे भावबा मर्यादित राहिले वाढले नाही मग अध्यक्ष महोदय अशा ठिकाणी शेतकऱ्यांना कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही तुरीला भाव नाही चण्याला भाव नाही अशा स्थितीमध्ये सरकारने या ठिकाणी कापूस उत्पादकांना अनुदान दिलं पाहिजे पर क्विंटल किंवा पर हेक्टरी या संदर्भातली शेतकऱ्यांची मागणी आहे त्याच्याबद्दलचा उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नाही अध्यक्ष महोदय कापसाच्या संदर्भामध्ये असेल सोयाबीन आम्ही एवढं खरेदी केलं असं सरकार म्हणत आहे पण सोयाबीन खरेदी केंद्र आज बंद आहे तूर खरेदी केंद्र सुरू नाही आहे ज्वारी खरेदी केंद्र सुरू नाही आहे मग सोयाबीन खरेदी केंद्राने हरभरा खरेदी केंद्र बंद केलेले आहे केंद्र सरकार त्या संदर्भामध्ये भाव निर्धारित करतं की आम्ही या मॅक्सिमम या भावाने घेणार आहोत पण खाली पाहिलं तर राज्य सरकारकडे त्या ठिकाणी ते खरेदी होत नाही किंवा त्याचे खरेदी केंद्र अद्याप उघडले गेले नाही आणि मग शेतकऱ्याला अडचणीच्या कालखंडामध्ये मदत व्हावी म्हणून सरकारने पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे राज्यपाल याबाबत उदासीन दिसत आहे अध्यक्ष महोदय यामधून जर पाहिलं तर व्यापाऱ्यांचंच भलं होऊन राहिलेलं आहे व्यापारी कमी भावना शेतमाला तर घेत आहेत म्हणून शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी ज्या काही योजना पाहिजे होत्या त्याच्या संदर्भामधला उल्लेख या ठिकाणी नाही आपण म्हटलं याच्यामध्ये की सौर शक्तीवर चालणाऱ्या किंवा सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपांच्या संदर्भामध्ये सतेज पाटील साहेब किंवा अन्य आणखी याच्या संदर्भामध्ये बोलले पण मला सरकारला सांगायचं सा की हे कुठलं धोरण आहे सोलरवर घ्यायचं असेल कंपल्सरी करत असताना तुम्हाला एग्रिकल्चर कनेक्शन मिळणारच नाही अशा स्वरूपाचा सरकारने आदेश काढले म्हणजे आता नवीन नॅटकिरच्यावर कनेक्शन तुम्हाला विहिरीवर घेता येणार नाही बोरवर घेता येणार नाही पाटबंधार एखाद्या एखाद्या धरणामध्ये तुम्हाला घेता येणार नाही घ्यायचं असेल तर सोलरवर घ्या आणि घ्यायचं असेल तर साडेसात पण पर्यंत मिळेल साडेसात हॉर्सवर किंवा हॉर्स पॉस जरी केलं त्याच्यामध्ये तरी सोलरवरून जे काही मोटार आम्ही बसवणार आहोत त्याला कमी दाबाचं पाणी टाकण्या मिळतं आणि मग पाईपलाईनमधून मधून किंवा स्प्रिंकलरद्वारे पाणी आम्हाला जायचं असेल तर आम्हाला देता येत नाही आणि मग आणखी सोलरद्वारे जर पंप चालवायचा असेल तर दोनशे अडीचशे फुटाच्यावर तो चालत नाही आज बोरला पाणी लागतं ते हजार हजार अकरा अकराशे फुटापर्यंत पाणी लागतं आणि मग अठ्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी उ आम्हाला उपसा करायसाठी सोलर आ, सोलर पंप हा पुरेसा होत नाही त्या ठिकाणी तरी ॲग्रिकल्चर कनेक्शन देण्याची आवश्यकता आहे ॲग्रिकल्चर देणारच नाही कनेक्शन ही मुळामध्ये आडमोठे भूमिका आहे शेतातल्या शेतात सुद्धा तुम्हाला आता कनेक्शन ट्रान्सफर करता येणार नाही नवीन कनेक्शन तुम्हाला घेता येणार नाही पी डी कनेक्शन जे पूर्वी होते ते पुनरुज्ज्वत करता येणार नाही तुम्हाला आता मग अशा स्वरूपाचं जर असेल तर उद्याच्या कालखंडामध्ये बागायचे कसे होईल उद्याच्या कालखंडामध्ये शेती सिंचनासाठी उपयोग कसा होईल साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत तुम्ही या ठिकाणी विजेचं बिल माफ केलं ठीक आहे साडेसातपर्यंत बरं साडेसात वॉर्सपर्यंत आता कुणाचे मोटर आहेत कमीत कमी माझी मागणी राहणार आहे की ज्यावेळेस सोलर ज्या वेळेस तुम्ही कनेक्शन देत नाही तर या ठिकाणी पंधरा हॉर्सवरपर्यंत तरी विजेच्या कनेक्शन जे इलेक्ट्रिक पंप आहे त्याचं वीज बिल माफ करायला पाहिजे सरकारने कारण आता लांबून पाचशे मीटर पाच पाच किलोमीटर दोन किलोमीटरवरून पाणी आणत असताना त्या ठिकाणी साडेसात हॉर्सवरून पाणी आम्ही आणूच शकत नाही किंवा हजार फुटावरून पाणी काढायचं असेल तर साडेसात वार्सवरचे मोटार ते पाणी उपसू शकत नाही अशा ठिकाणी एकतर या कृषी पंपासाठी लागणारे कनेक्शन जे आहे ॲग्रिकल्चर कनेक्शन ते परत पुरोवत सुरू करावे ज्याला गरज आहे तो कृषी पंपाचं कनेक्शन घेईल ज्याला गरज आहे गरज नाही कृषी पंपाच्या नवीन ॲग्रिकल्चर कनेक्शनचे तो सोलर पंपाचं घेईल पण असं जबरदस्ती करणं असं कंपल्सरी करणं मला वाटतं की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातनं योग्य नाही आहे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा आपण केली पण या अधिवेशनामध्ये ते कर्जमाफीच्या संदर्भात काही पावलं उचलत आहे असं मला वाटत नाही आशा करूया की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल पण कर्जमाफीची घोषणा करत असताना दुसऱ्या बाजूला एक लक्षात घेतलं पाहिजे एक तर कर्जमाफी करा त्याचं धोरण निश्चित करा पण कर्जमाफी करणारा असा समजला बरोबर कोणी शेतकरी कर्ज भरायला तयार आहे आणि कर्ज भरायला तयार नाही त्यामुळे सहकारी बँका ज्या आहेत त्या अडचणीमध्ये यायला लागल्या एन पी वाढत चालला एन पी वाढत चालले आहे एका बाजूला एन पी वाढतो आहे दुसऱ्या बाजूला कर्जमाफी होत नाही एक आशा लावून ठेवली कर्जमाफीच्या संदर्भामध्ये तर ते धोरण निश्चित करून ते माफी या अर्थसंकल्पीय अधिवेशनातले कर्जमाफी झाली पाहिजे अशा सरकारला मी या निमित्तानं मागणी करणार आहे अध्यक्ष महोदय मागच्या कालखंडामध्ये कर्जमाफीची घोषणा केली किंवा का मागच्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांसाठी घोषणा केल्या त्याची चूटता अद्याप झाली नाही जो नियमित कर्ज भरणारा आहे त्याला पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान देऊ अशी घोषणा आपण केली काही शेतकऱ्यांना ते मिळालं पण अजून साठ सत्तर शेतकऱ्या टक्केच शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालेलंच नाही मग घोषणा करतात निव्वळ आणि घोषणेची अंमलबजावणी होत नाही किती घोषणा आजपर्यंत सरकारने केल्या किती घोषणांची अंमलबजावणी सरकारकडनं झाली मग ह्या घोषणांची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्या ठिकाणी उल्लेख असायला हवा पाहिजे दुर्दैवाने उल्लेख नाही आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भामध्ये चित्रताईंनी असलेल्या अनेकांनी उल्लेख केला या ठिकाणी की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत एवढ्या घरांना आम्ही आता मागच्या आठवड्यामध्ये घरकुलांना आता पन्नास हजार घरकुलांना का पाच लाख घरकुलांना काहीतरी पत्र दिले प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भामध्ये घरकुलांना तुम्ही पत्र दिले असतील आनंदाची बाब आहे स्वागताची बाब आहे पण मला सांगा अध्यक्ष महोदय की प्रधानमंत्री आवास योजना असेल बेघरांसाठी असलेल्या घरकुलांची योजना असेल, असेल। दीड लाख रुपये आपण त्यांना देतो दीड लाखामध्ये दे घरकुल होत आहे का अलीकडे एका बाजूला सगळ्या बांधकामाच्या किमती वाढत चालल्या विटांच्या किमती वाढल्या स्टीलच्या वाढल्या सिमेंटच्या वाढल्या मजुरीचे दर वाढले आणि दीड लाखामध्ये घर बांधतो आणि इकडे सांगतात की आम्ही पन्नास लाख घर बांधून देणार आहात अरे पन्नास लाख घर तरी बांधून द्यावा दीड लाखामध्ये होतं का म्हणून दीड लाखामध्ये कोणत्याही स्वरूपाचं छोट्यातल्या छोटंसुद्धा घरकुल होत नाही म्हणून या घरकुलासाठी कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपये दिल्याशिवाय घरकुल होणार नाही नाही तर मग चोऱ्या होतात मग त्यासाठी वाळू चोरून आणतात त्याची जमीन हे करायला लागतात पन्नास हजार रुपये तुम्ही इलेक्ट्रिसिटीसाठी वगैरे देणारच असं सांगतात पण त्याऐवजी द्यास तुम्ही परंतु एक लाख रुपये कमीत कमी याच्यामध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे तर जे घरकुलं पूर्ण होतात नाही तर अर्धवड घरकुलं राहतात अरे पूर्ण होत नाही आणि मग त्यासाठी नव्यानं कर्ज काढावं लागतं अशा स्वरूप या प्रधानमंत्री आवास योजनांमध्ये जे घरकुल आहे ते केंद्र सरकारने जरी दीड लाख द्यायचे ठरवले तरी तुम्ही एक लाख रुपये वाढवून द्या पण अडीच लाख रुपये तीन लाख रुपये दिल्याशिवाय घरकुलं बांधणं हो, शक्य होत नाही म्हणून यामध्ये आपण वाढ करण्याची आवश्यकता आहे प्रधानमंत्री आपल्या वस्त्रोद्योग विभागाच्या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय इथं बसले आहे टेक्स्टाईल पार्कच्या अनेक घोषणा आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये झाल्या अमरावतीला एक टेक्स्टाईल पार्क गेला सुरू झाला आमच्या जिल्ह्या आमच्या जिल्ह्यामध्ये जामनेरला टेक्स्टाईल पार्क करू असं पाच वर्षापूर्वी घोषणा झाली होती पाच वर्षवर कुठे गेला टेक्स्टाईल पार्क आता तुम्ही वस्त्रोद्योग मंत्री आहात तुम्ही पण आता म्हटलं की टेक्स्टाईल पार्क आणण्याचा आम्ही प्रयत्न करू पण आहेत का किती राज्यभरामध्ये टेक्स्टाईल पार्क किती वाढले आणि टेक्स्टाईल पार्क करत असताना कमीत कमी जो कापूस उत्पादक प्रांत आहे त्या प्रांताचा जरूर विचार केला पाहिजे मग खानदेशमध्ये टेक्स्टाईल पार्क होण्याच्या संदर्भामध्ये आपण काय प्रयत्न करणार आहात त्याच्या माध्यमातून आपल्याकडे किती योजना आपण करणार आहोत अध्यक्ष महोदय पशुवैद्यकीय महाविद्यालयाचा विषय मी वारंवार या सभागृहामध्ये गेले चार वर्षापासून काढतोय राज्यभरामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढली पाहिजे या बाजूला मी आहे त्याप्रमाणे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना करण्याच्या संदर्भात राज्य सरकारने मी असताना मंत्री असताना त्या कालखंडामध्ये प्राथमिक स्वरूपाचा निर्णय घेतला या सभागृहामध्ये तो कन्फर्म झाला माननीय सुधीर भाऊ अर्थमंत्री असताना व भाषणामध्ये त्यांच्या भाषणात छापलं त्यांनी की मुक्ताईनगर तालुका जिल्हा जळगाव या ठिकाणी पशुवैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना आम्ही करणार आहोत अर्थसंकल्पात स्थापलं त्याच्यासाठी साठ एकर जागा त्यासाठी मिळाली साठ एकर जागेचा उतारा आज माझ्याकडे आहे म्हणजे पशु वैद्यकीय महाद्यालयासाठी त्या खात्यासाठी पशुसंवर्धन खात्यासाठी जमीनही प्राप्त झाली नंतर ज्या कालखंडाने मंत्री बदलले मंत्री बदलल्यानंतर त्या ठिकाणी विखे पाटील आले विखे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी त्या पशुवैद्यकीय महादेल नगरला हलवलं नंतर मंत्री बदलले मग आल्या तर आता पंकजाताई म्हणून पंकजाताईने ते एक परडेल हलवलं दुसरे आलं दादा पवार मग अजयदादा पवारने तिसरं एक बारामतीला केलं तुम्ही बारामतीला करा आणखी कोणत्या सतरा करा आम्हाला काही घेणं देणं नाही पण या ठिकाणी जळगावला जे मंजूर झालेलं आहे त्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या संदर्भात त्या घोषणा केल्या सा साठ एकर जागा केली समिती आली शिफारस केली विद्यापीठांना शिफारस केली केंद्रीय पशु विभागाने त्या ठिकाणी शिफारस केली हे सगळं करत असताना राजकीय हेतूने जर अशा स्वरूपाची पळवा पळवी पड़ होत असेल तर या सभागृहाला अर्थ काय काय तुम्हाला किंमत राहिली आहे अर्थसंकल्पीय भाषणामध्ये जर या ठिकाणी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये उल्लेख करून सुद्धा जर त्याची अंमलबजावणी होत नसेल त्या सरकारवर विश्वास कसा का काय ठेवणार आहे म्हणून नुसत्या घोषणा करायच्या राजकीय घोषणा करायच्या निवडणुका जिंकायच्या आणि नंतर बाकी त्याची अंमलबजावणी करायची नाही हे मला वाटतं की या ठिकाणी योग्य होणार नाही अध्यक्ष महोदय शक्तीपीठ आम्ही निर् शक्तीपीठ मार्ग निर्माण करू समृद्धी मार्ग निर्माण करू मुंबई आपल्या गोवा ते नागपूर मार्ग निर्माण करू अनेक मार्ग निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख आहे मला असं म्हणायचं की तुम्ही इकडून राज्य गाव हायवे काढणार तिकडून हायवे काढणार कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे या बाजूला आम्ही आहोत पण शेतकऱ्याच्या जमिनीचं काय आहे आता आमच्याकडे इंदोर हैदराबाद मार्ग चालू झाला एक नॅशनल हायवे नागपूर हायचा हायवे मार्ग झाला आता परत इंदोरहून औरंगाबाद मार्ग असा एक हायवे निर्माण होतो आहे शेतकऱ्याच्या जमिनी जाऊन राहिल्या आहेत त्या शेतकऱ्याच्या जीवनाच्या त्या उदरनिर्वाहाच्या साधनं जात आहे सरकार पैसा किती देत आहे समृद्धी महामार्गासाठी किती पैसा दिला आणि इंदोर हैदराबाद महामार्गासाठी तुम्ही किती पैसा देत आहात याचा हे जरा विचार करा एका ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीला लहारा ऍक्टप्रमाणे पैसे द्यायचे आणि दुसऱ्या जमिनीला एका ठिकाणी एक कोटी एकरनं पैसा दिला आता दुसऱ्या ठिकाणी तुम्ही चार लाख रुपये पाच लाख रुपये एकरनं पैसा देता शेतकऱ्याला ठार मारतायत काय ठिकाणी टिंगल तलली आहे का शेतकऱ्यांची मला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं विरोधी पक्ष नेता असतानाचं भाषण या सभागृहातला आठवतं म्हणजे खालच्या सभागृहात त्यांनी त्या कालखंडात सरकारला असं म्हटलं होतं की एकोणा दोन हजार तेराला जो लार ऍक्ट झाला लँड रिक्विशन ऍक्ट झाला तो ॲक्टच्या नुसार शेतकऱ्यांना किमान साडेचार पट पाच पट रक्कम रेडी रेकनरच्या किंवा बाजारभाव जो अधिक आहे त्याच्या पट मिळायची हे मिळत असताना तत्कालीन उद्धवजींचं सरकार आलं आणि उद्धवजींच्या सरकारच्या कालखंडामध्ये तो कायदा बाजूला ठेवला आणि शेतकऱ्याला आता फक्त रेडी रेकनरच्या किंवा जो अधिक मूल्य आहे त्याच्या दुप्पट पैसा मिळायला लागला म्हणजे त्या ठिकाणी रेडी रेकनर मुळामध्ये वर्षानुवर्ष वर्षान पाहिले तर काही ठिकाणी कमी आहेत काही ठिकाणी जास्त आहे आता आमच्याकडचं रेडी रेकनर जर पाहिलं तर नगरपालिका क्षेत्रामधलं जुनं रेडी रेकनर त्या ठिकाणी म्हणतात तर त्या आठ लाख रुपये नऊ लाख रुपये करा ना आज जमीन त्या ठिकाणी झाली तर चाळीस लाख एकर आहे पन्नास लाख रुपये एकरची जमीन आहे काही काही ठिकाणी एक कोटी रुपये जे एकरची जमीन आहे मग शेतकऱ्यांना पैसा देत असताना असा कंजूसपना का करता एका ठिकाणी तुमच्या महत्वाकांक्षी प्रकल्प राबवत असताना देवेंद्रजींनीच त्या कालखंडामध्ये सरकारवर टीका केली उद्धवजींना त्या कालखंडात देवेंद्रजींनी प्रश्न विचारला होता हा की असं का करतात तुम्ही शेतकऱ्यांच्या उरावर बसलाय का शेतकऱ्यांच्या जीवावर जी बसल्या आहे का मग आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे आता तुम्ही उरावर बसल्या का शेतकऱ्यांच्या तुमी। तुमी जा जा तेंचा तेंचा ना दे आता काय आहेत तुम्ही आता तुम्ही कायदा बदलावा ना जो मूळ कायदा आहे त्याच्या मग शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्यांच्या वडिलापार जमीन इसवून घ्यायच्या त्यांच्या भावना त्यांच्याशी निगडित असतात अशा जमिनी घ्यायच्या आणि त्यांना नामपत्र दरामध्ये भाव द्यायचा आहे कदापि शेतकरी आता ह्या जमिनी तुम्हाला देणार नाही हे प्रकल्प होऊ देणार नाहीत अशा स्वरूपाची मानसिकता सरकारच्या शेतकऱ्यांचे झालेली आहे नगर तालुक्यामधल्या जमिनी शेतकऱ्यांच्या जात आहे शेतकरी रडून राहिलाय कलेक्टर हसतोय टिंगल करतोय त्या शेतकऱ्यांची हम तो नाही दे सकते हम तो नाही कर सकते एकाच शेतामध्ये एकाच ठिकाणी दोन भाव शेतकऱ्याचे देत आहेत एकाच ठिकाणी एकाच एकाच ठिकाणी एकाच हायवेसाठी ॲक्विसेशन करत असताना एका ठिकाणी म्हणतो की मी आठ लाख रुपये कर देईल आणि त्याच शेतामध्ये दुसऱ्या ठिकाणी पंधरा लाख रुपये कर देईल म्हणजे एकाच ठिकाणी ऍक्विसेस करत असताना एका टिंगल चाललेली आहे आणि मग या ठिकाणी बोलायला गेलं तर अधिकारी तुमच्या अक्षरशः टिंगल करायला लागले तशी स्थिती आहे काय चाललं या राज्य सरकारमध्ये अ शेतकऱ्यांचे काय हाल चालले जरा बघा आणि मी आपल्याला विनंती करणार या निमित्तानं की शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्याला किमान एकतर शेतकऱ्याला जमिनी द्यायच्याच नसतात आपली गरज किंवा राष्ट्राची गरज म्हणून तर पुढाकार घेतो किंवा घे जमीन पण निदान मला योग्य मोबदला मिळाला पाहिजे मग एका बाजूला समृद्धीला एक मोबदला देणार शक्तीपीठासाठी शक्तीपीठ मार्गासाठी योग्य मोबदला देणार त्या ठिकाणी त्यांना मोबदला वाढवून देणार आणि हैदराबाद इन इंदोर मार्गासाठी बघीन मोबदला इतका नाम मात्र म्हणजे नगरपालिका हद्दीतल्या जमिनी चार लाख रुपये एकच देतात प्लॉटने एखादा चार लाख रुपयामध्ये मग या ठिकाणी हे काय चाललेलं आहे सरकारचं या सरकारच्या धोरणाने या संदर्भामध्ये हा विचार करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय अनेक विषयाच्या संदर्भामध्ये बोलता येण्यासारखं आहे ग्रह खात्याचा विषय तर गंभीर आहे त्यावेळेस बोलू आपण ग्रह खात्याच्या संदर्भामध्ये तर उल्लेख केला वारंवार या संदर्भामध्ये महिलांच्या संदर्भामध्ये सुरक्षितता आहे काय उद्या महिलांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा केली त्यावेळेस बोलू पण या राज्यामध्ये सर्वात जास्त महिलांवर अत्याचार आणि बलात्काराचं प्रमाण या दोन वर्षामध्ये झालं दोन वर्षामध्ये या राज्यामधली कायदा सुव्यवस्था जर तपासून पाहिली तर गुंडागर्दी एवढी वाजली एवढे सायबर गुन्हे वाढले त्या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख नाही आहे ग्रह खात्याचा कोणत्या अवस्थेमध्ये पोलीस जगतायत ते नाही ता ता आहे आज जर पाहिलं तर पोलिसांचे निवासस्थाना पाहिले ग्रामीण भागामध्ये तर त्यात बेघर तरी एखादं चांगलं राहील पण पोलिसांचे निवासस्थाना चांगले नाही आहेत आमच्या जा जळगाव जिल्ह्यामध्ये सावधा वगैरे अनेक ठिकाणचे पाहिले निवासस्थान मोडकडी सालेले निवासस्थान पोलीस राहायला ना तयार नाही मग पोलिसांना एका बाजू व्यवस्था करायच्या नाही पोलिसांच्या निवासस्थांच्या व्यवस्थेने त्यांना पगारवाढीमध्ये काही व्यवस्था करायच्या नाही चोवीस चोवीस तास त्यांना ड्युटी करायला लावायची आणि दुसऱ्या बाजूनं कायदा सुव्यवस्था सांभाळावा असं त्यांना म्हणायचं आहे आज या ठिकाणी जळ आपल्या महाराष्ट्रभरामध्ये जर कायदा सुव्यवस्थेची पाहिली परिस्थिती तर दिवसेंदिवस दिवसें बिघडत चाललेली आहे महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत चालणारं गुन्हेगारांना आज धाक राहिला नाही अशी स्थिती आज या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आज होताना दिसत आहे माझा अध्यक्ष महोदय प्रश्न असा आहे वन खात्याच्या संदर्भामध्ये आपण उल्लेख केलेला वन खात्यामध्ये एकच प्रश्न मी विचारणार आपल्याला माझ्याकडे वन आहे सुरक्षित वन आहे वाघ आहेत वगैरे सगळे जे सगळे जे अस्वला आहेत वाघ आहे वगैरे अशा ठिकाणी नीलगाई असेल अस्वलं येतात रस्त्यावर येतात रस्त्यावर येत असताना एखाद्या मोटरसायकलला धडक लागते तो माणूस मरतो एखाद्या गाडीला घडक मारते ते गाडी उलटी पालटी होऊन ते गाडीमधले काही लोक मरण पडतात मागच्या तेवीसच्या आधी दोन हजार तेवीसच्या आधी अशा स्वरूपाचं जर वन्य प्राण्यांच्या धडकेने जर मृत्यू झाला असेल तर त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला आपल्याला पाच लाख दहा लाख जे काही अनुदान द्यायचं होतं ते मिळत होतं दोन हजार तेवीसपासून पासून ते अनुदान बंद केलं याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये हा रस्त्यानं चाललाय एखादा अस्वला आणि त्याने त्याला ठक्कर मारले जो मला त्याचा काय दोष आहे आणि जे दोन हजार तेवीसला अनुदान देतच होतो आपण त्या अनुदानाच्या संदर्भामध्ये अनुदान बंद करण्याचं का कारण काय म्हणजे माणसं मरत असताना त्याला ता मदत करायची नाही आणि जनावर वाचवायसाठी बाकी हजारो लाखो रुपये खर्च करत राहायचं आहे हे काय धोरण लावलेलं आहे सरकारचं म्हणून या धोरणामध्ये बदल करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय त्या संदर्भामध्ये आपण एक उल्लेख केलेला आहे याच्यामध्ये या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये की तालुक्याला आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती निर्माण करू मग तालुक्याला कृषी उत्पन्न बाजार समिती निर्माण करू हे एखाद्या पहिलं तर धोरण चांगला दिसतंय की बाबा प्रत्येक तालुक्याला झालं पाहिजे पण जे छोटे तालुके आहेत या छोट्या तालुक्यांना काय करणार तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती जेव्हा निर्माण करायची असते त्या ठिकाणी त्याचे उत्पन्नाचे साधनं किती आहे ते तपासावं लागतं ते ठिकाणी वायबल आहे की नाही का नुसत्या राजकीय स्वयठसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीची निर्मिती करायच्या तोट्यामध्ये त्या ठिकाणच्या मी आपण माननीय मंत्री बसलेले या ठिकाणी मी आपल्याला विचारू असतो बोधवडला स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती केली मुक्ताईनगरला स्वतंत्र केली भुसावळला स्वतंत्र केली तिन्ही ठिकाणच्या जर बाजार समित्या विघटित करून त्यात स्वतंत्र केल्या बाजार समित्या पगार जायलाच पैशानी आज आज एकत्रित बोधवळ वरणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने ता, मुक्ताईनगर तालुक्याची बाजार समिती पैसे नाही उद्या ह्याच्या तीन बाजार समित्या केल्या तर प्रॉपर्टी विकावी लागणार आहे प्रत्येकाची कशासाठी हे धोरण अशा स्वरूपाचं धोरण घेत आहे प्रत्येक तालुक्याला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ऐवजी तुम्ही त्या बाजार समित्या निर्माण करा मोठ्या बाजार समित्या असतील त्याचं विभाजन करा आणि हिंमत दाखवा की नवी मुंबईची जी बाजार समिती आहे त्याचं विभाजन करू पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचं विभाजन करण्याची ताकद तुमच्यात आहे का तुमच्यामध्ये नाही मग मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच ठेवायचे पुण्यात एकच तालुका आहे पुणे तालुक्यामध्ये जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती विभाजन करू शकता का तुम्ही ना नाही करत आम्ही अनेक वेळा म्हटलं की या कृषी उत्पन्न बाजार समित्या मोठ्या झालेल्या यांचं तुम्ही विभाजन करा ते नाही तालुक्याला विभाजन करू मग हे तर तालुक्यात राहणार ना पुणे तालुका राहणार आहे नवी मुंबई राहणार आहे ह्या तुम्हाला विभाजित नाही करता येणार ना। मग अशा ठिकाणी विभाजित करायच्या तर खोट्या कृषी उत्पन्न बाजार समिती विभाजित करा पण ज्या बाजार समित्या त्या ठिकाणी उत्पन्नच मर्यादित राहणार आहे त्या सरप्लस नाहीच आहे कधी आयुष्यभरामध्ये अशा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भातले धोरण तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये घेतायत मला वाटतं की हे योग्य धोरण नाही आहे या संदर्भामध्ये फेरविचार सरकारने केला पाहिजे रोजगार हमी योजनेच्या संदर्भामध्ये आपण म्हटलेलं आहे की इतके शेत तडे इतके वगैरे निर्माण करू माझा सरकारला प्रश्न आहे आज शेतकरी अडचणीमध्ये आहे रोजगार हमीच्या माध्यमातनं शेतकऱ्यांना लागणारा शेतमजूर आज मिळत नाही मजूर मिळत नसल्यामुळे शेती नुकसानी द्यायला लागली अशी आजची स्थिती आहे यांत्रिकीकरणासाठी आपण कितीही मदत करायची ठरवली तरी प्रत्येकाला यांत्रिकीकरण करणं आपलं ट्रॅक्टर असेल टिलर असेल रोटावेटर रोट्यावेटर असेल का ज्या ज्या असतील ते त्याला घेणं शक्य नाही आहे अशा स्वरूपामध्ये शेतकऱ्याची जी, जी मजुरी आहे ती महागावत चालली आहे कापूस घातो आहे या ठिकाणी साडेसात हजार सात हजार रुपये प्रति क्विंटल ना आणि वेचायचं त्याला दहा रुपये किलोने म्हणजे एका झालं की वेचाई जायची दहा रुपये किलो कापूस विकायचा सात हजार रुपये क्विंटलने म्हणजे हे काय याच्यामध्ये जे विसंगती आहे तर माझी सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांना दिले झालेल्या मजुरांची मजुरी ही रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत देण्यात यावी रोजगार हमीतूनच काम करत ना तो तुम्हाला मजुरांच्या हाताला काम देणार हे रोजगार हमी योजनेचं मुख्य सूत्र आहे शेतामध्ये काम, काम करणारा मजूर हा त्याच्या हाताला काम करावं म्हणून शेतकऱ्याकडे कर काम करतो शेतकऱ्याला आज मजुरी पडत नाही पण शेतीमध्ये तो काम करतो म्हणून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेतमजुरांना शेतमजुरी द्यावी म्हणजे शेतीचा मा कमीत कमी या संदर्भामध्ये शेतीचा जो खर्च आहे तो कमी होण्यास मदत होईल दुसरी महत्वाची एक एक तास बोललेच बाकीचे मी एक पाच मिनिट बोलतो संपवतो म्हणजे बाकीच्यांचं मी पाहत होतो एक एक तास तुम्ही रेकॉर्ड करा चाळीस मिनिट पंचेचाळीस मिनिट पण मला हे बोलायचं नाही जास्त मी एवढा दोन तीन शब्द आपला मुद्दे सांगतो रोजगार हमीच्या संदर्भात हे मजुरी दिली पाहिजे असं माझी आपल्यासमोर मागणी राहणार आहे आणि तिसरा अध्यक्ष महोदय की सहकाराच्या माध्यमातून मग सांगितलं की बँकांना मदत करण्याची गरज कर आता ज्या बँका एन पी एमध्ये गेल्या लगेच नोटीस देतं सरकार की तुम्ही एन पी एमध्ये का गेलात पण एन पी एमध्ये का गेल्या ते कारणं जर शोधायचे ठरले त्या ठिकाणी एका बाजूला कर्जमाफीच्या घोषणा हे कारण आहे दुसऱ्या बाजूला तुम्ही त्या ठिकाणी दोघांग संस्थांना ते आम्ही एक लाखावरचं दोन लाखावरचं कर्जावरचं व्याज घेणार नाही हे तिसरं धोरण आहे बँकांनी जर खाजगी व्यक्तींना कर्ज दिलं खाजगी व्यक्ती म्हणजे कसं की एखाद्या खाजगी व्यक्तीने त्याच्या व्यवसायासाठी कर्ज घेतलं तू म्हणता सहकार कायद्यामध्ये तशी तरतूद नाही सोसायटीच्या सिवाय आम्ही देणार नाही पण धोरणामध्ये जर बदल करून एखाद्या बँकेने त्या ठिकाणी एखाद्या उद्योगाला कर्ज दिलं असेल आणि त्या उद्योगाकडून नियमित कर्ज फेड होत असेल किंवा त्या कर्ज दिला त्याचं दहा पटीनं पाच पटीनं जर त्या ठिकाणी मार्गेज केलं असेल काय हरकत आहे जिल्हा बँका नुकसानीत का जायला लागला कोणती जिल्हा बँक आज महाराष्ट्रामध्ये फायद्यामध्ये आहे मला सांगा या महाराष्ट्रामधल्या जेवढ्या काही छत्तीस सदोतीस जिल्हा बँका आहेत ह्या सर्वच्या सर्व बँका नुकसानीमध्ये जात आहेत त्याचं धोरण चुकतायत सरकारचं कुठेतरी कुठेतरी एका बाजूला तुम्ही नियंत्रण आणत असताना स सहकारी बँकांना सवलतही दिली पाहिजे मग अशा ठिकाणी या ठिकाणी या मधून मला वाटतं की आपण या ठिकाणी हे करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय बाकीचे विषय मी आता अर्थसंकल्प अधिवेशनात बोलेल फक्त एवढंच मी बोलणार आहे याच्यामध्ये की राज्यपालांचं अभिभाषण आहे या राज्यभरामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या दिवसेंदिवस वाढत आहे या, या आत्महत्या रोखण्यासाठी आम्ही काही उपाययोजना करणार आहे कमीत कमी राज्यपालाचा एक शब्दानं जर टाकायला पाहिजे होतं हजारो शेतकरी आज फाशी घेऊन मरत आहे हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या सरकारचं धोरण काय आहे का शेतकऱ्याला असं खेडेभंग्यासारखं मरू द्यायचं आहे त्या आत्महत्या वाचवण्यासाठी मा या शेतकऱ्याला काही मदत करणार आहात की नाही तुम्ही मला आपल्या माध्यमातून उत्तरामधनं अपेक्षित आहे की या राज्यामध्ये या पाच वर्षामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या किती शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान दिलं लाडके बहीण लाडके बहीण करत असताना या संदर्भामध्ये लाडके बहिणीला पैसा जरूर द्या जो द्यायचा तर आणखी एकवीस रुपये वाढवून द्या त्याच्याबद्दल आमचं धोरण दे पण स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना बंद आहे संजय गांधी निराधार योजना सहा महिन्यापासून पैसे दिले नाही वृद्धभूमी योजना सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून पैसे मिळालेले नाही अनेक योजना अशा आहे की वर्षानुवर्ष आपलं एक वर्षानु वर्षा, एक वर्ष झाले त्या माणसांना अनुदान नाही आहे म्हणजे ते मरत आहेत तिकडे त्यांचं नियमित अनुदान जे आहे ते अनुदान मिळत नाही आणि या ठिकाणी वाहिलं तर लाडकेबाईंसाठी पैसा तुमच्याकडे आहे या गोरगरीब माणसांसाठी योजना बाकी एका ठिकाणी बंद होऊन राहिलेल्या आहेत मग सरकार आहे काय धोरण त्या तरी योजना बंद करून टाका एक तरी टाका। योजना सुरू करून टाका तुमच्याजवळ पैसा नाही आहे पैसा नसताना मग अशा योजनांची लांबी यादी आहे ते कशासाठी करतायत नियमितपणे पैसा मिळायला पाहिजे स्कॉलरशिपचा पैसा मिळत नाही आहे शाळांचं अनुदान वेळेवर मिळत नाही आहे शाळांचं वेतने अनुदान तुम्हाला देता येत नाही शिक्षक भरती तुम्ही बंद करून टाकलेली आहे तुम्ही या ठिकाणी अशा अनेक योजना आहेत की ज्या बंद केल्या या योजना त्वरित सुरू केल्या पाहिजे राज्य सरकारने या संदर्भात धोरणात्मक निर्णय घ्यायला पाहिजे मला खेद वाटतो की राज्यपालांचं अभिभाषण मी पहिल्यांदाच इतक्या वर्षात पहिल्यांदा असं पाहिलं त्रोटक भाषण धोरणात्मक दिशा असल्या पाहिजे राज्य कोणा दिशेनं चालला रोज कोणा दिशेनं नेणार ने आहात आमच्या राज्यातला प्रत्येक व्यक्तीला आम्ही काय देणार आहोत हे असायला पाहिजे ते सोडून दिलं मला हे केलेलं आहे ते केलेलं आहे मला माहिती आहे की तीनच महिने झाले तुम्हाला येऊन तीन महिन्यामध्ये काय केलं एवढंच तुम्हाला लिहिणं मर्यादित होतं पण भावी कालखंडामधल्या दिसलं तरी स्पष्ट करण्याच्या दृष्टिकोनातनं राज्यपालांच्या भाषणामध्ये अपेक्षित होतं दुर्दैवाने ते नाही म्हणून या राज्यपालांच्या अभिभाषणावर मी खेद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संप ठीक आहे धन्यवाद सन्माननीय सदस्य अमित गोरखे एक मिनिट एक क्षण बरं अमित गोरखेनं त्याच्यानंतर सचिन अहिर आहेत अमोल मिटकरी आहेत निरंजन डावकरे आहेत सुधाकर आडवाले आहेत आणि राजेश राठोड आहेत बरं सुनीलचं नाव हो नाही आहे